पैसे
अ, अ, साहेब, लाडकी बहीण योजनाचे म्हणलं पैसे कवा येईल? दोन ऑगस्ट आली ना, आम्हाला जरा तयारी गिन करायची होती ना.
दोन ऑगस्टच्या नंतर सगळ्याला पैसे, सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे पाठवले गव्हर्नमेंटनं. तुम्ही आपल्या आपल्या बँकेमध्ये जाऊन चेक करा. रक्षाबंधन
ऍडव्हान्स येईन म्हणे ना तुम्ही? बरं.
रक्षाबंधनसाठी काही सांगता येत नाही, रक्षाबंधनपर्यंत तुमच्या अकाउंटवर जमा होतील.
त्या भाऊ योजनेतही जराशे पैसे टाकून देता भावाच्या खात्यात. हो, नाही तर आम्हाला ओवाळणी द्यायला त्याच्याजवळ पैसे राहील नाही आम्हाला, मग राहा लागन बोंबलत, तसे ते देतच नाही. हो, आणि अजून कोणती आली आहे का योजना गिन?
दुसरी योजना तुमची काही सिलेंडर वगैरे याची योजनेचा फॉर्म भरला का तुम्ही? त्याची पण एक योजना चालू आहे.
सिलेंडर गिलेंडर केला हाय अप्लाय. का होय ते लपून राहिले तुम्ही? का लिहिलंय ब्रॉडकास्ट? कोणता कास्ट बिल वय हे? नवीन निघाली काय? मला नाही ऐकलं बाबा मी कधी. दाखवा ना.
तर आता ते आत्ताच नाही सांगत, ते ते लागू झालं ना, ते लागू झाल्यानंतर तुम्हाला लेटर येईल, नोटीस येईल, तुमच्या मोबाईलवरती मेसेज येईल.
कधी सारं झाल्यावर दाखवा तर मग का जी अशी गडबड करून ठेवाल नाही तुम्ही लाडकी बहीण लाडक्या भावासारखं तर दाखवून तर द्या.
तुम्ही आता एक काम करा, इथून जा बरं आणि याची चौकशी करा, बँकेमध्ये जाऊन चौकशी करा. मला माझं काम करू द्या पाहिजे. तुम्ही नेहमी नेहमी येता आणि डोकं खाता माझं, हे असं चालणार नाही बघा.
आणि अजून कोणती आली आहे का योजना गिन?
हो हो, ते लागू झाले का मग सांगणार, आत्ताच नाही सांगत तुम्हाला.